लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजा यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे स्वर्गीय मुंडे यांच्या स्मारकाचं दर्शन घेऊन नारळ फोडून या प्रचाराला सुरुवात झाली यावेळी नांदूर शिंगोटे इथे डीजेच्या तालावर जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत औक्षण करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली यानंतर नांदूर शिंगोटे येथे पवित्र रेणुका माता देवस्थान या ठिकाणी पुष्पहार व नारळ अर्पण करण्यात आला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे स्मारकाच्या ठिकाणी जाऊन मुंडे स्मारकाला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सभा पार पडली यावेळी उमेदवार असलेले माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मागे नांदूर शिंगोटे परिसरातील सर्वांची ताकद उभी करण्याचं आश्वासनही देण्यात आलं यावेळी लोक वर्गणी करून विनायकराव कारभारी शेळके यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपये त्याचप्रमाणे शिवनाथ शेळके पाच हजार रुपये रमेश सानप पाच हजार रुपये तर नारायण शेळके यांच्याकडून पाच हजार रुपये यांच्या वतीनं निवडणुकीसाठी नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांनी स्वतः पुढे येऊन वाजे यांना मदत केली यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मागे राष्ट्रवादीची ताकद उभी करण्याचं आश्वासन तालुका प्रमुख संदीप शेळके यांनी दिलं सर्वांच्या मनात राज्य करणारे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या कामातून त्यांच्या समाजसेवेतून मातोश्रीपर्यंत पोहोचणारे आदरणीय राजाभाऊ आजे यांची आज लोकसभेची उमेदवारी निश्चित झालेली आहे आपण बघतो ग्रामपंचायतीची उमेदवारी करायची असेल तरी गटामागं वर्षभर फिरावं लागतं सोसायटीची उमेदवारी करायची असेल तर गटामागं वर्षभर फिरावं लागतं पण भाऊ खऱ्या अर्थाने आपल्या कामाची पावती म्हणून तुम्हाला महाविकास आघाडीने उमेदवारी दिली आहे मी शरद चंद्र पवार पक्षाच्या तालुका अध्यक्ष या नात्याने सांगतो आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्या सोबत राहू मला जसपासून राजकारण समजतं मी जसपासून राजकारणात सक्रिय झालो तेव्हापासून मी दोन माणसांच्या नेतृत्वाखाली काम केलं पहिले आधारस्तंभ आदरणीय आधार शरदचंद्रजी पवार साहेब या तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आवड साहेब आणि माझे काका सुरेश गरजे साहेब यांच्या माध्यमातून मला नेहमी राष्ट्रवादीतच काम करण्याची संधी मिळाली आणि काम करत असताना राजाभाऊंक पाहत असताना नेहमी वाटायचं का राजाभाऊ बरोबर काम केलं पाहिजे पक्षाचं बंधन होतं माझे मार्गदर्शन राजाराम मुरकुटे असतील त्यांच्या नेतृत्वाखाली मी गेले अकरा दोन हजार अकरा बारा पासून काम करत होतो माणूस देव देव माणूस होता काम कामही दिसत होतं पण दुर्दैवाने आम्हाला पक्षाचं काम करावं लागलं मागच्या वेळेस आम्ही तिथेही प्रामाणिक होतो त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहिलो भाऊ तुमच्या बरोबर आज आम्ही प्रामाणिक राहू आज आम्ही तुमच्या बरोबर राष्ट्रवादी शरद पवार गट कोणताही स्वार्थ न ठेवता तुमच्या बरोबर आहे पूर्ण युवक फिळ फडी तुमच्याबरोबर आहे आम्हाला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आम्हाला पक्षाचं काम करायचं आहे तुमच्यासारखा चांगला माणूस आज आम्हाला दिल्लीत पाठवायचा आहे त्यासाठी शरद पवार गटाचा तालुक्यातून सर्व पदाधिकारी असतील शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते असतील जीवाचं रान करतील आणि काम करतील याच्या अगोदर आम्ही काम केलं आम्ही आमदार केलं आता आम्हाला माणसातला माणूस दिल्लीत पाठवायचा आहे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचं काम करतील आणि मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे महाराष्ट्रात जेव्हा येणारी पिढी निष्ठावंतांचं नाव घेईल निष्ठेचं नाव घेईल खऱ्या अर्थाने त्यावेळेस या तालुक्याचे दोन भूमिपुत्र महाराष्ट्राच्या नकाशावर पहिल्यांदा दिसतील ते म्हणजे या तालुक्याचे माजी आमदार राजा भाऊ वाजे कोणत्या आमिषाला बळी न पडता पक्षाशी गद्दारी न करता उद्धव साहेबांच्या ज्या मातोश्रीवर घेतलेली शपथ राखली अशा आदरणीय राजाभाऊ वाजे हे निष्ठावंतच्या यादीत राहतील असे मी तुम्हाला सर्वांना या सगळ्यांनी सांगतो मुंडा साहेबांना स्मरून सांगतो राजा भाऊ तुमची निष्ठा वाया जाणार नाही तुम्ही जी पक्षाला निष्ठा दाखवली तुम्हाला खूप आम्ही दाखवत होते मी आव्हाड साहेबाच्या जवळ असल्यावर मला माहित होत होत पण भाऊ तुम्ही या सगळ्या गोष्टीला लात मारून निष्ठ्यावर थांबले म्हणून या तालुक्याचे दोनच लोक असे एक एक राष्ट्रवादीमध्ये जितेंद्र आव्हाड आणि दुसरे आपल्या मनातले राजे राजाबाई राजे अशा दोन निष्ठावंतांना आज या ठिकाणी शपथ देतो मनोपर्यंत आव्हाड साहेबांवर राहील आणि महाविकास महाविडी म्हणून तुमच्या काम करीन निस्वार्थ बने एवढं सांगतो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने आपण इथं आला आपल्या राष्ट्रवादी गटावर स्वागत करतो तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे खासदार नाना पाटील शेळके आदींसह तुमची आहे माझी आहे आपली आहे असं वाटून आपण ही निवडणूक लढवली पाहिजे ही भावना मी मी त्यांनी व्यक्त करतो या निवडणुकीचा जिंकायचं गणित जर असेल तर जास्तीत जास्त मतदान आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे टक्केवारीने जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि ते आपल्या पक्षाला झालं पाहिजे ते मला झालं पाहिजे तर आणि तरच आपण ही निवडणूक जिंकू शकू एवढी खुणघाट आपण मनाशी बाळगली पाहिजे सहज सोपं काही नाही सगळे आपण बरोबर आहोत आखं गाव बरोबर आहे असं नुसतं समजून चालणार नाही ना प्रत्येक माणूस मतदानाला गेला पाहिजे ग्रामपंचायतीची निवडणूक पोहोचतील अशा लढाईच्या स्वरूपात मला वाटतं पहिल्यांदाच उमेदवारी तालुक्याला मिळालेली <laughs> पक्षाने काय द्यावं मला वाटतं पक्षाने आपल्याला भरपूर दिलेले पक्षाने आपल्याला ले पहिल्यांदा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं आणि आता पक्षाने पहिल्यांदा मला माझ्या स्वरूपाने माझ्या रूपाने लोकसभेची उमेदवारी दिली निवडणूक आहेत निवडणुकीचे निकाल काय लागतील आपल्याला सांगता येणार नाही परंतु आपण सर्वजण बरोबर राहून निवडणुकीच्या निकालाच्या दिवसापर्यंत आपण सर्वजण असे जरी बरोबर राहिले तरी मी जिंकलो असं निवडणूक मोठी आहे वे वेगवेळी त्याला कंगोरे आहेत परंतु आजपर्यंत ज्या पद्धतीने मी काम केलं कोणताही समाज वेगळा न समजता प्रत्येकाच्या घरात आपण आहोत आपले घरात सगळेजण आहेत या भावनेने आजपर्यंत मी काम केलं कमीत कमी एखाद दोन दिवस तरी त्यांचा आशीर्वाद एकदा घेऊ द्या आणि मग मी पुढे जाऊ शकतो मी तुमच्याकडे आशीर्वाद आपलं समर्थन आपलं सहकार्य मागण्याची विनंती करण्यासाठी आलेलो आहे ती आपण जरूर द्यावी ही आशा व्यक्त करतो निशानी आपल्याला माहिती आहे आजपर्यंत मी ज्या निवडणुका लढलो त्या धनुष्यबान या निशाणीवर लढलो परंतु आता निशानी मशाल आहे आणि त्या मशालीच्या चित्रासमोरील बटन दाबून वीस मे ला होणाऱ्या निवडणुकीत मला विजय करावा ही विनंती करतो आपण सर्वजण आज ज्या तळमळीने आल्या तीच तळमळ वीस पाचला सुद्धा आपण करू शकू हा सुद्धा प्रश्न मनाला पडला होता परंतु पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी विश्वास दाखवला हो आणि मला वाटतं तो विश्वास जो दाखवला हो तो तुमच्या ताकदीवर विश्वास दाखवला आणि म्हणून ही मोठी जबाबदारी माझ्यावर आली पक्षाच्या वाईट काळातही निष्ठेने काम केलं <coughs> आणि आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहोत मी तसं पाहिलं गेलं तर सिन्नर तालुक्यातून कैलासवासी आवड साहेब असतील कैलासवासी मुंडे साहेबांच्या स्मारकासमोर होणाऱ्या प्रचार सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर प्रत्येकाचं नाव घेणं गरजेचं असलं तरी वेळेच्या अभावी प्रत्येकाचं नाव घेऊ शकणार नाही म्हणून दिलगिरी व्यक्त करतो उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि तरुण सहकारी काय बोलावं आणि कुठून सुरुवात करावी हा प्रश्न माझ्या पुढे आहे कारण हे सगळं स्वप्नवत आहे असं अजूनही मला वाटत कधी स्वप्नात पाहिलं नव्हतं की आमदार होईल म्हणून आपल्या आशीर्वादाने ते झालं पराभवही झाला परंतु त्याच शल्य राहिलं नाही दुःख वाटलं नाही पण आज अचानकपणे न मागता लोकसभेची पक्षाने उमेदवारी दिली आणि मनात बरस कामरू माजलं आपण एवढे सामाजिक आणि जातीचं कोणतंही राजकारण किंवा समाजकारण करताना मी कोणताही हेतू मनात न ठेवता काम करत राहिलो आणि त्याचच प्रत्यय हाच उमेदवारी झालाय निवडणूक मोठी आहे सोपं काहीच नाही मी काल बोललो की गेल्या वेळेस सगळं सोपं सोपं वाटत असताना हातातून सगळं निघून गेलं तसंच आज आपण सर्वजण असले तरी बरोबर आहोत या जर आपण नुसतं राहिलो आहे प्रत्येकाने प्रत्येकाशी बोललं पाहिजे लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजा भाऊ वाजे यांनी सर्वांचे आभार मानून अशाच प्रकारे साध्या बाकी काही गरज नाही तुमचे आशीर्वाद हीच माझी निवडणूक आहे यासाठी त्यांनी सर्व मतदारांचे आभार मानले यावेळी नांदूर शिंगोटे परिसरातील असंख्य कार्यकर्ते ग्रामस्थ संपूर्ण ग्रामपंचायत पदाधिकारी सोसायटी पदाधिकारी उपस्थित होते स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी प्रकाश शेळके नांदूर शिंगोटे